गरम गरम चहासोबत मिरच्या आणि शेंगदाण्याचे पकोडे. पहिला पाऊस पडलाय बरं का. याच्याहून सुंदर काहीही नसेल असं मला वाटतं ह्या जगात. असा हा वापाळता चहा, हे शेंगदाण्याचे भजी आणि ही मिरची भजी. हा ओवा आहे आणि हा खाण्याचा सोडा आहे. हे बेसनचं पीठ आहे, यात मीठ घातले, ही चटणी घातल्या, खायचा सोडा आणि हा ओवा. हे असं पूर्ण पीठ एकजीव करून घ्यायचं. आणि हे शेंगदाण्याची भजी आज आम्ही करणार आहे. शेंगदाणे थोडेसे तळून घेतलेत. हे असं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं, जसं आपण मिरची भजीला घेतो किंवा ह्यात जरा तिखट जास्त लागतं एवढंच, तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त लागते. हे असं पीठ थोडंसं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला रेस्ट करायचं अर्धा तासासाठी. हे जरा गरम तेल पण घालायचं मोहनासाठी, म्हणजे भजी मग खुसखुशीत होतं. हे असं पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं, शेंगदाणा आणि बेसन पीठ. म्हणताना आम्ही मोठं भांडं घेतलं हे, की जेणेकरून व्यवस्थित ते हलवायला आपल्याला यावं. हे असं असा कलर येऊस ह्याला तळून घ्यायचं. मिरची भजी तेल तापले की नाही बघायसाठी थोडंसं पीठ टाकून घेतले. यासाठी लागणारं साहित्य बेसन, ओवा, थोडासा खायचा सोडा, मीठ चवीपुरतं, थोडंसं किंचित मीठ, कारण मिरची भजी करणार आहे आपण. आणि मग हे बेसन चांगलं मस्त दरदरीत भिजवून घ्यायचं आणि त्याला रेस्टसाठी अर्धा तास ठेवायचं. नंतर त्या अख्ख्या मिरच्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या त्या, आणि मग उत्तम असं हे एक स्नॅक्स तयार होते.
असा सोनेरी कलर येऊस तर ते व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायचं. हे एवढी कुरकुरीत होतात बघा भजी ही. असं एकदम म्हणजे एकदम कुरकुरीत.